माझं नाव मोहन दिलीप गागडे आहे काल माझ्या आईचा अंत्यविधी झाला तर काल आम्ही इथं आलो स्मशानभूमीमध्ये तर जवळ इथं आम्हा आलो तर आमच्या आईच्या मृत्यूच्या वेळेला काही साडेतीन सा सा ते पाच हजार रुपये आम्हाला अंत्यविधीला खर्च आलाय माझी सरकारला एवढी विनंती आहे की सरकारने ते जे खर्च आहे तो आपला गोरगरिबांसाठी तो माफ करावा हीच विनंती आहे आम आमची सरकारशी आणि गोरगरीबांचे कसं एवढे पैसे आणणार कुठं त्यासाठी आम्हाला गोरगरिबांना एवढे परवडत नाही त्यासाठी आम्हाला सरकारला हेच विनंती करायची आहे की त्यांनी जेवढे खर्च सांगितलं आहे शासनाने ते शासनाने कृपया करून तो खर्च माफ करावा हेच आमची विनंती आहे शासनाकडून आज आपल्या अंबरनाथ शहराची लोकसंख्या मला वाटतं साडेतीन चार लाखाच्या घरात चा पोचलेली आहे आणि हा अंबरनाथ शहर हा पूर्ण गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांचं शहर आहे आ रोज पोटावर कमवणं आणि रोज खाणं याच्यामध्येच लोकांचा दिवस जातो आज मुंबईसारख्या ठिकाणी लोक जॉबला जातात आणि लोकांच्या हालाक्याची परिस्थिती आज आम्हाला शहरामध्ये आणि मृत्यू दाखलेचे पैसे घेणं हे मा माझ्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे तर मृत्यू दाखला हा फ्री करावा नगरपालिकेने जेणेकरून गोरगरीब जनतेचा त्या ते वाईट प्रसंग असतो आणि त्या वाईट प्रसंगामध्ये जर मृत्यू दाखलेचे पैसे ना घेतलं तर अतिउत्तम होत त्याच्यासाठी आम्ही हे लेटर दिले त्यानंतर आज अंबरनाथ नगरपालिकेची सुखसुविधा स्मशानभूमीत काहीच नाही आहे तिथेही तुमचे ब बेंचेस तुटलेले आहेत जाळण्याचे आणि तिथेही काही तीन हजार रुपये घेतात तर तेही मिनिमम पैसे घ्यावा अन्यथा फ्री तरी करावं जेणेकरून आणि ज्या मृत्यू दाखला किंवा ज्याच्या परिस्थिती नसेल आणि ज्याला जाळण्याचे किंवा परिस्थिती नसेल अशा परिवाराला आमच्या वाळेकर परिवाराकडून जर खरोखरच त्यांची परिस्थिती हालाकीची असेल तर आम्ही आमच्या पैशाने त्यांचं जाळण्याचे लाकडं किंवा ते आम्ही त्यांना देऊ शकतो त्यातल्या त्यात माझ्या मते तर नगरपालिकेने आज मला वाटतं तीन हजार रुपये लाकडं जाळण्याचे आणि सर्वचे कार्यक्रमाचे पैसे घेतात ते तर ते फ्री करावं किंवा अन्यथा मिनिमम चार्ज त्याचा आकारावा हीच माझी नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरना विनंती आहे अत्यंत वाईट परिस्थिती आहे आम्ही आता गेल्या टायमाला मी स्मशानभूमीमध्ये गेलो मी माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर आणि आम्ही एका मैतीसाठी तर संपूर्ण बेंचेस तुटलेले त्याचे त्या जे आपण हिंदू स्मशानभूमीमध्ये जे जाळतात लोकं साप आ, नगर तिथं साफसफाई नाही आहे पूर्ण झाडे उगलेली आहे चारी बाजूला लाईट नाही आहेत आणि शेड पूर्ण गळतं आहे ह्या परिस्थितीमध्ये पण तुम्ही पैसे आकारता नगरपालिके त्या आज प्रशासनी राजवट असल्यामुळं आम्ही मागे एक ठराव केलेला आहे का संपूर्ण मला वाटतं मनीषा वाळेकर आणि त्यांच्या काळामध्ये का जो मृत्यू होईल त्याला फ्री ऑफ चार्जला जाळण्यात यावं आज तीन हजार मला वाटतं या अडीच हजार का तीन हजार असं मिनिमम त्यांना चार्ज लावला जातो तो सगळा अत्यंत वाईट प्रसिद्धी नगरपालिकेची आणि आज आपण नगरपालिकेमध्ये पायवाट गटार आणि त्यावेळेस दुःखाची वेळ असते त्या दुःखाच्या वेळेमध्ये तर त्यांचे आपण पैसे आकारले नाही तर माझ्या मते एक शिवसेना ह्या नात्याने आमचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असते आणि आमचे श्रीकांत शिंदेसाहेब आहेत खासदार यांचं भरपूर इथं लक्ष असतं या शहरावर आणि मी मी खासदार साहेबांना पण पत्र देणार आहे की ही आपण जसं ठाण्यामध्ये एक मोठं भव्य हॉस्पिटल चालवत तसंच इथंही लवकरात लवकर ही, लोकर ही स्मशानभूमी फ्री ऑफ कॉस्ट करावी हीच मी नगरपालिकेला आणि प्रशासनाला विनंती करेन